भागवत धर्माची पताका थेट पंजाबपर्यंत पोहोचवणाऱ्या संत नामदेव महाराजांचा समाधी सोहळा आता थेट मलेशियात होणार आहे. या निमित्ताने मलेशियात 3 दिवस रामकृष्ण हरीचा गजर होणार आहे. भक्तिपथ फाउंडेशनने यासाठी पुढाकार घेतलाय. 28 जुलैला या दिंडीचे नरसी नामदेव येथून प्रस्थान होणार आहे. भक्तिपथ सेवा फाउंडेशनने विश्वभ्रमण दिंडीच्या माध्यमातून 51 देशांमध्ये संतांचे विचार पोहोचवण्याचा संकल्प केलाय. त्यानुसार गेल्या वर्षी संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा दुबई येथे पार पडला होता. त्यानंतर यंदा संत नामदेव महाराजांचा समाधी सोहळा मलेशियात आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढील वर्षी तुकाराम बीज सोहळा श्रीलंकेमध्ये आयोजित होणार आहे. मलेशियात स्वामी श्री भारतानंद सरस्वतीजी महाराज यांचे कीर्तन होणार असून शास्त्रीय गायक रामेश्वर डांगे, शास्त्रीय गायत्री गायकवाड गुल्हाने, जगदीश चव्हाण यांचे गायन होईल. यावेळी 250 पेक्षा अधिक भाविकांना संत नामदेव गाथा ग्रंथ वितरित केला जाणार आहे. क्वालालंपूर येथे कार्यक्रम होणार. 28 जुलैला नरसी नामदेव हिंगोली येथून दिंडीचे प्रस्थान होणार आहे. 29 जुलै रोजी आळंदी येथे दर्शन घेऊन दिंडी मुंबई येथे पोहोचेल. 30 जुलैला दिंडी मलेशिया येथील क्वालालंपूर येथे पोहोचणार आहे. त्या ठिकाणी कार्तिक स्वामी मंदिरात विविध कार्यक्रम होतील. 1 व 2 ऑगस्टला पादुका पूजन होईल. एकूण 60 भाविक या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे, नाशिक, बारामती येथील 100 वारकरी सहभागी होणार आहेत. तसेच मलेशियातील स्थानिक मराठी, हिंदी, भारतीय भाविकही दिंडीत सहभागी होणार आहेत, अशी माहिती भक्तिपथ सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री शेषजी महाराज यांनी दिली.
शेषजी महाराज या यात्रेचे संयोजक, आयोजक, अध्यक्ष आहेत आणि आमच्या मार्गदर्शनाने आमचं कीर्तन पण आहे तिथं, दिंडी मिरवणूक आहे, असं सर्व सांप्रदायिक विधिवत कार्यक्रम होणार आहे. तर आपल्यासाठी ही पर्वणी आहे आणि या निमित्ताने आपली विदेश वारी होईल, यात्रा होईल आणि म्हणून दरवर्षी वेगवेगळ्या संतांच्या वेगवेगळ्या देशामध्ये ही पुण्यतिथी, जयंती असं हा उपक्रम आहे. म्हणून मी सर्वांना खूप साधुवाद देतो आणि आपण सर्व दिलेल्या नंबर मध्ये आपण संपर्क करून रीतसर आपण संपर्क करा, आपण नाव नोंदणी करा आणि येणाऱ्या या 24 मध्ये जुलैमध्ये जी विश्वभ्रमण दिंडी आहे या दिंडीत सहभागी व्हा. आणि अधिक माहितीसाठी आपण संपर्क क्रमांक जे इथं दिलं जाईल त्या संपर्कावरती फोन करून आपण संपर्क करा. धन्यवाद.